आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतानं आपलं पहिलं देशांतर्गत प्रतिजैविक नॅफी-थ्रोमायसिन विकसित केलं आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी काल नवी दिल्लीत एका वैद्यकीय कार्यशाळेचं उद्घाटन करताना ही माहिती दिली. श्वसन संसर्ग, विशेषतः कर्करुग्ण आणि मधुमेह नियंत्रणाबाहेर असलेल्या रुग्णांसाठी हे प्रतिजैविक प्रभावी ठरणार असल्याचं त्यांनी सांगितलं. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट नागपूरनं उम्मीद या त्यांच्या कम्युनिटी आउटरीच क्लबच्या माध्यमातून युक्ती पोषण निर्माण निरोगी भारताची निर्मिती ही राष्ट्रीय स्तरावरील केस स्पर्धा सुरू केली आहे. देशभरातील विद्यार्थ्यांकडून नाविन्यपूर्ण कृतिशील कल्पनांद्वारे भारताच्या कुपोषण आव्हानाला तोंड देणं हा त्यामागील उद्देश आहे. प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांनी अमरावती येथील विष्णूजी की रसोई परिसरात काल सकाळपासून आज सकाळपर्यंत सलग 25 तास डोसे बनवण्याचा विक्रम केला आहे. नागपूर इथं मागील वर्षी सलग 24 तास डोसे निर्मितीचा केलेला स्वतःचाच विक्रम त्यांनी मोडला. पुढील विश्वविक्रम हा 26 तास डोसे निर्मितीचा विक्रम अमेरिकेत करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. अफगाणिस्तानच्या पक्तिका प्रांतात पाकिस्तानच्या हवाई हल्ल्यात कबीर आगा, सिबघाटुल्लाज आणि हारून या तीन अफगाण क्रिकेटपटूंचा मृत्यू झाल्याबद्दल आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं तीव्र शब्दात शोक व्यक्त केला आहे. हे खेळाडू एका मैत्रीपूर्ण क्रिकेट सामन्यात सहभागी होऊन घरी परतत होते, तेव्हा एका हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाला. यामध्ये अनेक नागरिकांचाही मृत्यू झाला. या हवाई हल्ल्याच्या दुर्घटनेनंतर अफगाणिस्ताननं T20 तिरंगी मालिकेतून माघार घेतली आहे. चीन इथं सुरू असलेल्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेच्या कंपाऊंड प्रकारात भारताच्या ज्योती सुरेखा वेण्णम हिनं कांस्य पदक पटकावलं आहे. या स्पर्धेत कंपाऊंड प्रकारात पदक पटकावणारी ही पहिलीच भारतीय तिरंदाज ठरली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.